Man-Sukh Graphics and art गॅलरीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपल्याकडं इकडे नवनवीन प्रकारच्या सुंदर सुंदरशा फ्रेम बनवल्या जातात. तर तशाच प्रकारे आपल्यासाठी मी काही काही कस्टमर्सला लक्ष देत नाही की आपण कोणती फ्रेम गिफ्ट करावी. तर घरभरणीसाठी, वास्तुशांतीसाठी अशा सुंदरशा फ्रेम देऊ शकता आपण. जसे की आता ही घोड्याची फ्रेम आहे, 12 बाय 12 इंचामध्ये पंपशीट वगैरे लावलेलं आहे, म्हणजे वॉटरप्रूफ आहे ही फ्रेम कंप्लीट. तर आपण आपल्या कस्टमरसाठी अशा फ्रेम्स बनवून पण देतो आणि सुंदर दिसतात. ही वॉलवर वगैरे लावल्यानंतर खूप छान दिसतात, अशा क्रिएटिव्हिटी फ्रेम दिसतात. याच्यामध्ये पाहिजे ती फ्रेम, पाहिजे तो प्रकार, पाहिजे ती याच्यामध्ये टाकू शकतो. फ्लावर्स, एलिफंट्स, पोपट, असे भरपूर हरणी वगैरे आपण भरपूर काही टाकू शकतो आणि अशा सुंदरशा फ्रेम आपण घरभरणीसाठी, वास्तुशांतीसाठी गिफ्ट करू शकतो. तर यायचं कुठे आहे आपल्याला? Man-Sukh Graphics Art Gallery, Mukundwadi, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद मित्रांनो.